पहिल्यापासून हा मंडलिकांचा बालेकिल्ला आहे.
निवास पाटील.
निवास पाटील.
आमचा गावचा उमेदवार आहे निवास महादेव पाटील.
शिवसेनेची सीट ही 100% बसणार अशी सगळ्यांची गॅरंटी आहे.
आधी कामाचा माणूस आहे.
सहकार्य करणारा माणूस रात्री 12ला जरी फोन केला तरी येतोय, त्यामुळे काय अडचण नाही.
आमच्या या सावर्डे बुद्रुक पंचायत समितीमध्ये निवास पाटील साहेब असतील यांचीच हवा आहे आणि यावेळेला यांनाच सर्व लोक मतदान करून निवडून देतील अशी मला आशा वाटते.
नाही, कसं काय एवढं तुम्हाला विश्वास वाटतोय?
आज बघायला गेलं की निवास पाटील साहेब आमच्या या भागामध्ये एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहे. ते बासनिगावचे लोकनियुक्त पहिले सरपंच होते. त्यानंतर त्यांनी आपली पतसंस्था असेल, ट्रस्ट असेल, त्यानंतर आपली कृषी संघ असेल, या माध्यमातून भरपूर लोकांना सहकार्य केलेलं आहे. अनेक रुग्णांना मोफत बेड असेल, स्ट्रेचर असेल, व्हीलचेअर असेल असं वापरून दिलेलं आहे. त्यामुळे ते खरोखरच हे गरीब जनताचा आशीर्वाद त्यांच्या मागं आहे, त्यामुळे यांचा विजय निश्चित आहे.
सावर्डे बुद्रुक पंचायत समिती मतदारसंघात कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
निवास पाटील आहेत की, तेच येणार. आपल्या गावचा उमेदवार म्हणून आम्हीच देणार आहे मतदान.
तेच निवडून येतील.
होय, तेच येणार.
कसं काय हो?
कसं काय म्हणजे आहेच आहो तसं. त्यांनी बरेचसेच कामं केलेले आहेत, गावात कामं केले आहे, रस्ते, पाणी, शाळा, सगळे त्यांची इंडस्ट्री आहे, सगळे कारखाने आहेत, लोकांची मदत करणे त्यांचं पहिल्यापासून काम आहे. होय.
पण लोक म्हणतात राष्ट्रवादीची सीट इकडे आता कसं आहे?
अहो म्हणत नाहीत कुणाला, सगळ्यांनाच म्हणतात. सगळं जे ते म्हणते मीच येणार, होय की नाही? सगळेच म्हणतात मी येणार आहे, कारण ज्यांच्या मनात काय ते सांगणार आहे काय थोडंच कोण येतोय तर येतोच म्हणायचं.
तरी कसं काय वाटतंय तुम्हाला त्यांच्यासाठी ताकद वगैरे आहे काय गावातनं लोक?
आहे की. आहे ताकद, भरपूर आहे ताकद.
कामं वगैरे काय करतात काय त्यांनी?
केल्यातच, केल्यात आणि करत्यातच. शांत माणसं, मनमिळाऊ माणसं, सगळं चांगलं त्यांचं पहिल्यापासून आहे. त्यांची 50 वर्ष झाली तर राजकारणातच आहेत ती सगळे.
काय सावर्डे बुद्रुक पंचायत समितीमध्ये कोणाचा वार आहे?
निवास पाटील.
निवास पाटील.
हां.
मग काय वाटतंय, ते येतील का निवडून?
येतील.
कसं काय हो येतील ते?
101%.
निवडून येणार ते?
हां.
ते काय कामं करतील काय ते आल्यानंतर?
101%. आधी कामाचा माणूस आहे.
मामा, सावर्डे बुद्रुकमध्ये काँग्रेसची ताकद दिसणार, राष्ट्रवादीची का शिवसेनेची?
हां, शिवसेनेची ताकद दिसणार.
शिवसेनेची.
हो.
पण माणसं तर म्हणतात ते इथं काय शिवसेनेची ताकद काय चालणार नाही.
काय नाही हो. पण तरुणी आहे ती ही शिवसेनेच म्हणून जावा हे करायला. बाकी कसं आहे, निवास पाटलांचं काम चांगलं आहे आणि वैयक्तिक म्हणजे माणसांची मुलाखत हे करणं त्यांचं हे आहे, त्याच्यामुळं ते निवास पाटील ही सगळ्यांच्या मनात आहे बसलेले सीट.
शिवसेनेची सीट ही 100% बसणार अशी सगळ्यांची गॅरंटी आहे.
नाही, तिकडं दुसऱ्या ह्याच्यातलं बघितलं तर ते राष्ट्रवादीचे पण उमेदवार तगडे आहेत.
नाही नाही, तगडे असले तर बी ते लोकांचं मत हे झालेलं आहे रे शिवसेनेबद्दल.
हं,
शिवसेनेची व्यक्ती असल्यामुळे शिवसेनेलाच मतदान तरुणांचं पडणार, म्हाताऱ्यांचं पडणार, पिढींचं, असं हे आहे नाही.
हं, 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 हं.
आणि व्यक्ती बघून मतदान होणार.
व्यक्ती मग तसं काय आहे काय चांगला ते?
व्यक्तीचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं व्यक्ती हे मतदान चांगलं पडणार.
हं. ते कामं वगैरे काय करतील का आता?
हो, कामं भरपूर, तरुणांना नोकरी देणे, बाकी उद्योगधंदे हे असं लोकांनी केलेलं आहे त्यांनी, त्याच्याबद्दल काही हे नाही, त्यांची गॅरंटी आहे.
हं. मग निवडणुकीचं काय?
का आमचा गावचा उमेदवार आहे निवास महादेव पाटील, धनुष्यबाण.
बर. धनुष्यबाण.
हां,
कसं काय चर्चा गावात कशी आहे?
चर्चा काय गावात आहेत की ह्यो आला तो आला, औजा गौजा नवशे त्याच निवास पाटील निवडून, काय शंका नाही.
हां, हां. काय त्यांना काय द्यायचं?
त्यांना म्हणजे आमचा कामाचा माणूस आहे, सहकार्य करणारा माणूस.
हां,
रात्री 12ला जरी फोन केला तरी येतोय, त्यामुळे काय अडचण नाही आमची.
हां. लोक देतील का त्यांना
देणार की, काय अडचण नाही, 100% होणार बासनी.
बर.
अखंड कागद म्हणजे सावर्डे पंचायत समिती मतदारसंघ पूर्ण होणार, ह्यात काही शंका नाही.
हां.